नमस्कार, मी अश्विनी. Ashwini recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत आचार्यांनी कार्यक्रमात बनवलेली 20 किलोची खोबऱ्याची बर्फी. त्यासाठी आपण 10 किलो साखर आणि 9 किलो कोकोनट पावडर वापरली. कढईमध्ये 10 किलो साखर टाकून साखर बुडेल एवढंच पाणी घातलं आणि त्याचा पक्का पाक तयार करून घेतला. पाक तयार झाला की त्यामध्ये टाकला ऑरेंज फूड कलर. पाक कसा झाला हे ओळखण्यासाठी एका डिशमध्ये पाणी घ्यायचं, त्यानंतर जरासा पाक टाकायचा, त्याची गुळी झाली की पाक तयार झाला. कोकोनट पावडर कशी असते हे मी दाखवते. ही खोबऱ्याची बर्फी अप्रतिम लागते आणि कोकोनट पावडर असल्यामुळे ती जास्त दिवस टिकते. आता सगळे एका डब्यामध्ये ओतून इथे पाक तयार झालेला आहे, त्यामध्ये टाकतोय कोकोनट पावडर. सारण ओतण्यासाठी ट्रेला तूप लावतायत. मिक्स झाल्याबरोबर गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर टाकतोय गरजेनुसार साजूक तूप. ह्यामुळे बर्फी अप्रतिम लागते आणि एक प्रकारचा चकचकीतपणा येतो. इथे बर्फी करण्यासाठी सारण तयार झालेले आहे, ते आता ट्रेमध्ये पटापट ओतून घेत आहेत, कारण बर्फी सेट व्हायला जास्त वेळ नाही लागत, लगेच सुरुवात होते. आता ट्रेमध्ये सारण अगदी सारखं करून घेत आहेत. जर आपल्याला कमी प्रमाणात करायचं असेल, उदाहरणार्थ 1 किलो, अर्धा किलो, तर साखर आणि कोकोनट पावडर सारख्या प्रमाणात घ्यायची. जराशी गरम म्हणजे ओलसरपणा असला की लगेच काप द्यायचे, म्हणजे खोबऱ्याची बर्फी एकसारखी होणार. आपण बघू शकता खोबऱ्याची बर्फी पण झाली आणि खायला सुरुवात पण, आणि छान झाली, याची पोचपावती पण मिळाली. आता बाकीचा स्वयंपाक पण चालू आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवते जास्त प्रमाणात पुऱ्या आणि पुलाव कसा करतात. हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.